17/10/2025, वार शुक्रवार, पुणे गुलटेकडी मार्केटचे बाजारभाव. मिरची 20 ते 35 रुपये, शिमला 30 ते 50 रुपये, वांगी 30 ते 45 रुपये, जळगाव वांगे 15 ते 30 रुपये, भरीत वांगे 20 ते 30 रुपये, बीन्स 25 ते 50 रुपये, वाटाणा 20 ते 50 रुपये, भेंडी 30 ते 50 रुपये, टोमॅटो 8 ते 16 रुपये, गवार 100 ते 110 रुपये, दोडका 20 ते 40 रुपये, भोपळा 10 ते 25 रुपये, कोबी 8 ते 16 रुपये, फ्लावर 10 ते 25 रुपये, डांगर 10 ते 20 रुपये, बीट 10 ते 20 रुपये, ढेमसे 20 ते 30 रुपये, घोसाळी 15 ते 25 रुपये, कोथिंबीर 5 ते 10 रुपये जोडी, शेवगा 30 ते 70 रुपये, काकडी 10 ते 20 रुपये, हिरवी काकडी 10 ते 20 रुपये, आले 20 ते 40 रुपये, कांदापात 10 ते 20 रुपये, स्वीटकॉर्न 7 ते 14 रुपये, कलिंगड 12 ते 18 रुपये, खरबूज 10 ते 25 रुपये, भगवा झेंडू 20 ते 40 रुपये, पिवळा झेंडू 25 ते 50 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.